26/11 रोजी मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांना सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं श्रद्धांजली वाहण्यात आली.
26/11/2008 रोजी मुंबईत झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले भारताचे थोर सुपुत्र तथा सोलापूरचे माजी पोलीस आयुक्त अशोक कामटे, मुंबईतील ATS पथकाचे प्रमुख पोलीस अधिकारी हेमंत करकरे, चकमक फेम गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजय साळसकर, सोलापुरातील राज्य राखीव पोलीस गट क्रमांक 10चे जवान राहुल शिंदे, NS major Sandeep Unnikrishnan हे शहीद झाले होते. त्यांचा आदर्श आणि त्यांची स्मृती चिरंतन ठेवण्यासाठी दरवर्षी 26 नोव्हेंबर हा दिवस शहीद दिन म्हणून साजरा करण्यात येतो. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं काउन्सिल हॉल येथील आयुक्त कार्यालयात त्यांच्या प्रतिमेस उपायुक्त आशिष लोकरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी विभागीय अधिकारी जावेद पानगल, कामगार कल्याण अधिकारी अजित कुमार खानसोळे, जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार, सिद्धू तिमिगार, अशोक खडके आदींची उपस्थिती होती.